माझा जन्म या बिल्डिंगमधला. आत्ता माझं वय आहे 74 वर्ष. ज्यावेळी पुष्पवृष्टी चालू झाली 70 वर्षापासून, त्यावेळीपासून टोपलीचं प्रयोजन केलं होतं. तात्पुरतं म्हणजे अशी रशीने ओढून हे करायचं चाललं होतं. त्यावेळी असं काय तांत्रिक हे नव्हतं. त्याच्यानंतर मग दरवेळेला चाळीतली मुलं, बरीचशी मुलं त्यावेळी ऍक्टिव्ह होती, सगळं हे केलं आणि मग त्यांनी विचार केला की आपण काहीतरी वेगळं करूया. मग थोडं त्याच्यात वेगळं झालं, एखादं चित्र बनवलं गेलं, त्या चित्रातून हे करायचं. मग ते चित्र दरवेळेला परत काढा, परत बादली भरा, परत असं असं करून मग पुष्पवृष्टी व्हायची.
मी तर लहानपणापासूनच हे काम करतोय. आम्ही सर्व बिल्डिंगमधील सर्व लहान थोर मंडळी आम्ही एकत्र येऊन हा कार्यक्रम आम्ही कसा आमचा व्यवस्थितपणे पार पडेल याकडे आमचं लक्ष असतं. आणि जास्त करून आमचं कसं सामाजिक असं काय आपण देऊ शकतो आपल्या जनतेला, की त्या दृष्टीने आम्ही आमचं जे चित्र तयार करतो.
एका वर्षी आम्ही टिळक फिरवले होते पृथ्वीवर, पृथ्वीवरती टिळक पृथ्वी प्रदक्षिणा केली. ते टिळक असे फिरायचे त्यावेळेला, मग तो आम्ही तो प्रयोग केला, ते केलं सगळं. आणि त्यावेळेला मात्र आम्ही लालबागच्या राजाच्या गणपतीवरती तीन वेळा आम्ही पुष्पवृष्टी केलेली आहे.
लालबाग म्हटल्यावर आणि गणपती म्हटल्यावर की लालबागची पुष्पवृष्टी ही फेमस आहे. आज मुंबईमध्ये म्हणाल तर सगळीकडेच फेमस आहे आणि इथूनच सुरुवात झाली. त्यामुळे जे पब्लिक आहे मुंबईमधलं ते श्रॉफ बिल्डिंगच्या इथे बघायला आवर्जून येतं.
आपल्या इकडून जवळजवळ नाही म्हणता 250 गणपती हे इथून पास आउट होतात. श्रॉफ लालबागच्या राजाचं वैशिष्ट्य इकडे आहे. लालबागच्या राजाचं मंडळाचं पुष्पवृष्टी जी असते ती सगळ्या पुष्पवृष्टीमध्ये 1 किंवा 2 वेळा होते, पण इथे त्या आम्हाला मान देतात 5 वेळा. आपल्या इकडच्या सगळ्याच लालबागच्या परेलच्या सगळ्याच उत्सव मंडळ आहेत ते आम्हाला मान देतात 5 वेळाचा. परंतु त्याच्यामध्ये पण एक वेगळेपण आहे. लालबागच्या राजाचं मंडळ आहे, त्यांना कुठेही थांबण्याची परमिशन नसते, तरी पण ते इथे येऊन आम्हाला सहकार्य करतात. आम्हाला 5 वर्षाचा 5 वेळा पुष्पवृष्टीचा आनंद देतात, याचा आम्हाला खरंच आतोनात आनंद आहे.
आता जो आम्ही देखावा करणार आहे तो कच्छ म्हणजे विष्णूचा अवतार आहे, कासव रूपी अवतार आहे तो. आता त्यामुळे ते चित्र मोठं आहे म्हणून आम्ही लवकरच घेतलं करायला.
आम्ही आता ही नवीन पिढी, जवळ आमच्या जुन्या पिढीने आम्हाला जो वसा दिला, ज्या गोष्टी आम्हाला शिकवल्या त्या आम्ही ह्या पुढे करून आम्ही हिंदुत्वाची आणि एकाची सांगड घालून ह्या वर्षी आपण जवळजवळ 45 फुटावरती हे चित्र फिरवणार आहोत. विष्णूचा दुसरा अवतार कूर्म हा फिरणार आहे. 40 म्हणजे जवळजवळ 40 फुटाच्या वरती अधांतरी आणि एका ह्याच्यावरती जवळजवळ ते 1 टनचा आपलं पुष्पवृष्टीचा हे करंडक बनतं ते, आणि ते करंडक हे पूर्ण फिरणार आहे, गोल असं फिरणार आहे. म्हणजे तो एक वेगळा अभिनव आपण उपक्रम असं वेगळा करतोय. याच्या आधी पण आपण एक टिळक फिरवले होते, पण ह्यावेळी आम्ही बऱ्याच वर्षांनी जवळजवळ 20-25 वर्षांनी आम्ही पुन्हा एकदा कूर्म अवतार आहे आम्ही हा फिरवण्याचा प्रयत्न करत आहोत. आपल्याला जवळजवळ 300 टन 300 किलो फुलं 300 किलो गुलाल लागतो आणि जवळजवळ 100 ते 150, 1000 ते 1000 किलोपर्यंत आपल्याला फुलांची गरज भासते. त्यासाठी आम्हाला स्थानिक रहिवासी, आपले जवळ आसपासचे मंडळ, जशी गणपती मंडळ आहेत, तसे व्यापारी मंडळ आहेत, हे सर्व आपल्याला त्याच्यामध्ये आपल्याला खूप मदत करतात.
पुष्पवृष्टी करण्याच्या मागचा हेतू असा झाला की गणपतीवरती काहीतरी आपल्या हातानं अभिषेक व्हावा असं व्यापाऱ्यांना पण असं वाटलं की आपलं तरी काहीतरी सहभाग व्हावा, म्हणून ते लोक गुलाल वगैरे असं काही देऊ लागले. त्यामुळे त्या ह्याच्यातून ते वाढत गेलं सगळं. आणि ते वाढलं की आता एवढे असे झाले की आता सगळेजण आमच्याकडे गणपतीला पुष्पवृष्टी म्हटले की श्रॉफ बिल्डिंग हे समीकरण ठरून गेलेलं आहे. काही झालं तरी बाबा कुठे जायचं, लालबागला जाऊया, लालबागला श्रॉफ बिल्डिंगची पुष्पवृष्टी बघायला. आता इकडे 4-5 पुष्पवृष्टी होतात, पण तिथे एवढी गर्दी असते. पण ही गर्दी म्हणजे अशी गर्दी होते की खूप गर्दी होते. 70 सालापासून ही चालू झाली असल्यामुळे बरेचसे लोक येतात, कोण जातात, कोण इथून स्थायिक बाहेरगावी राहायला गेले ते पण गणपतीच्या वेळेला इकडे येतात आणि काम करतात.
1983मध्ये जो वर्ल्ड कप आपण पहिला जिंकला होता, तर त्यावेळी आम्ही जो बनवला तो वर्ल्ड कप, तो आमच्या परीने म्हणजे तो इतका हेवी झाला की आम्हाला तो अक्षरशः तो हँग करता येत नव्हता. मग त्यावेळेला आम्हाला मग रोडवरून जाणाऱ्या जनतेची काय बोलतात ते मदत घ्यावी लागली आणि आम्ही तो म्हणजे सक्सेस केला, ते हँग झालं.
आता असं आहे, पुष्पवृष्टी म्हटली काय सगळी मुलं येतात, त्यात कोणाचं जे कोणाला आवड नसेल असा कोण नाही आहे.
आम्हाला पुष्पवृष्टीचं काम करणं हे श्रॉफ बिल्डिंगच्या प्रत्येक कार्यकर्त्याला हे आपलं स्वतःचं कर्तव्य वाटतं. म्हणजे आम्ही इकडे जन्म घेतल्यापासून आम्हाला माहिती असतं की श्रॉफ बिल्डिंगच्या पुष्पवृष्टीचं काम करणं हे आमचं कर्तव्यच आहे. आम्हाला एक सांगायला तुम्हाला आनंद होईल की कोरोनाचा दुसरा काळ जो होता तेव्हा lalbaugcha raja आणि इतर पोलीस प्रशासनाने वगैरे सगळ्यांनी बंधनं आणलेली, पण प्रशासनाच्या हद्दीत राहून, पोलिसांच्या हद्दीत राहून आपण त्या वेळेत lalbaugcha raja मंडळाने तसेच स्थानिक जे पदाधिकारी आहेत, सगळे मंडळ आहेत, त्यांनी आम्हाला हातातून त्याच्या पुष्पवृष्टी करण्याचा मान दिलेला. मग त्या वर्षी फक्त श्रॉफ बिल्डिंग उत्सव मंडळाकडूनच त्या राजावरती पुष्पवृष्टी झालेली, म्हणजे आम्ही तो वसा कायम ठेवला. जसं की आता जुन्या पिढी ज्या आहेत त्याच्यामध्ये काही लोक वेल्डर आहेत, काही लोक टेक्निशियन आहेत, काही लोक प्लंबर आहेत. मग त्यांना त्यांचे जे स्किल सेट आहेत ते ते इकडे यूज करतात. तर त्यांनी ज्या आम्हाला ते शिकवतात त्या आम्ही मग आता आम्ही सर्व गोष्टी आम्ही स्वतः करतो आणि आम्ही करत असताना आम्ही पुढच्या आमच्या पिढीला त्या गोष्टी शिकवत जातो की जेणेकरून ते पण त्या गोष्टीमध्ये स्किल्ड व्हावे, ट्रेंड व्हावे आणि त्यांना पण आपल्या जीवनामध्ये त्याचा उपयोग व्हावा.